उत्सुक आहात. त्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक, आपल्या ज्ञातीचं भूषण, महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा आणि उद्योग विभागाचे मंत्री महोदय आदरणीय नामदार उदयजी सामंत सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला सर्वांना संबोधित करावं. जोरदार टाळ्या होते.
KPLच्या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय संग्रामजी देसाई, आदरणीय महेशजी ठाकूर, आदरणीय जगदीशजी वालावलकर, अरुणजी दाभोळकर, रणजितजी देसाई, सुनीलजी सौदागर, ज्यांनी आताच प्रास्ताविक केलं आणि जे गेले सातत्यानं आपल्या ज्ञातीसाठी अतिशय मोठं योगदान देत आहेत ते मनीषजी दाभोळकर, सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या मतदारसंघातनं मी संग्रामजी 5 निवडणुका लढलो. मतदार परीक्षा घेतात हे माहिती होतं, पण आज ज्ञाती बांधव देखील परीक्षा घेतात हे मला कळलं. पहाटे 3:30 वाजता मी आलोय, 4 वाजता झोपलो आणि परत 7:30 वाजता यायचं म्हणजे किती कठीण काम ही परीक्षाच आहे. पण किमान त्या परीक्षेमध्ये देखील मी पास झालो असं माझं मत आहे. बरं, तिथं परीक्षा घेतली ती घेतली, इथं पश्चिम पूर्व स्टेज उभा केला आहे आणि उदय सामंतला बोलून तो 3 तास जरी झोपला असेल तरी व्यासपीठावर झोपू नये याची अतिशय चांगल्या पद्धतीने तजवीज केलेली आहे. त्याच्यावर मनीषचं नियोजन जे असतं हे अतिशय काटेकोर असतं. तो स्वतःहून कोणाला त्रास देत नाही, निसर्गाला त्रास द्यायला लावतो, हे देखील आज साबित त्यानं करून दाखवलं. पण मनीषची तळमळ मी स्वतः जवळून बघितली. मनीष दाभोळकर तसं तर माझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत, पण त्यांचं हे सगळं काम बघून मी त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या सगळ्यांपेक्षा तरुण आहात आणि म्हणून तुम्हाला अरेतुरे केलं तर काही वावगं ठरत नाही. म्हणजे एखाद्या माणसाची इच्छाशक्ती काय असते की आपला जो विखुरलेला समाज आहे हा एकत्र आला पाहिजे, विखुरलेली ज्ञाती आपली एकत्र आली पाहिजे आणि त्याच्यातनं ज्ञातीचा उद्धार झाला पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे की विखुरलेली ज्ञाती ही एकत्र करण्यासाठी मनीष दाभोळकर प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतायत. निदान या ग्राउंडवर तरी आपण विखुरलेले राहू नये. कार्यक्रमाच्या निमित्तानं काही तिकडे बसलेले आहेत, काही तिकडे बसलेले आहेत, काही तिकडे बसलेले आहेत, काही तिकडे बसलेले आहेत, काही तिकडे एकदम टोकाला बसलेले आहेत. फक्त काही लोक झाडावर बसलेले आहेत हे माझं नशीब आहे.
तर त्यांचा जो एक आपण ज्याला पण म्हणतो, आपण निश्चय म्हणतो की आपला समाज हा विखुरलेला असता कामा नये, आपला समाज हा एकत्र असला पाहिजे आणि म्हणून त्यांची भूमिका जी आहे ही अतिशय महत्त्वाची आहे ज्ञातीच्या दृष्टीनं. मी रणजितला आताच विचारत होतो की आपली ज्ञाती या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किती आहे. ज्ञाती किती आहे याच्यापेक्षा आपण काय घडवू शकतो हे महत्त्वाचं आहे. आपण 5,000 आहोत, 10,000 आहोत, 50,000 आहोत, याच्यापेक्षा 50,000 असतो तर 5 लाख लोकांना आपण कन्व्हिन्स करू शकतो. ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे, म्हणून आपण सगळे मिळून एकत्र आलं पाहिजे. मी महेश ठाकूरचं खरोखर कौतुक करतो. डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढतात हे मला माहीत होतं, पण डोंगर पोखरून मैदान करतात हे महेश ठाकूरनं आपल्याला दाखवून दिलं. पालघरमध्ये चांगलं आपण आपल्या समाजाचं भवन उभं करतोय, इथं देखील भवन उभं करण्याचा आपल्या सगळ्यांचा मानस आहे. मनीषजी, आमचं जे काही सहकार्य असेल, फुलना फुलाची पाकळी आम्ही देखील सगळे करू. परंतु हे सगळे करत असताना आपल्या पूर्वजांचा इतिहास देखील आपण कुठेतरी स्मरणात ठेवला पाहिजे. संग्रामजी, कधी कधी मी परखड बोलतो म्हणून अनेक वेळा राजकारणामध्ये देखील अडचणीत येतो, पण जेव्हा विखरलेली ज्ञाती आपण एकत्र करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी आपलं ज्ञातीचं श्रद्धास्थान असलेलं जे ठिकाण आहे तिथं देखील वाद होणार नाही, त्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. मी तर स्पष्टपणानं सांगतो, मला काही घेणं देणं नाही. मला तिथं अध्यक्ष पण व्हायचं नाही, मला तिथं सेक्रेटरी पण व्हायचं नाही आणि मला तिथं सदस्य पण व्हायचं नाही. पण ज्या पद्धतीनं लोकांकडनं मी ऐकतो, ज्या पद्धतीनं ज्ञातीतल्या लोकांकडनं मी ऐकतो, ते आपण कधीतरी विचार केला पाहिजे. विशेषतः कुडाळला हा कार्यक्रम असताना विचार केला पाहिजे की आपण 50,000 आहोत की 5,000 आहोत हे नंतरच आहे, पण ज्या पूर्णानंद स्वामींचं आपण नाव घेऊन कार्यक्रमाला सुरुवात केली त्यांच्या संदर्भातली जे काही आध्यात्मिक केंद्र आहेत तिथं जर भविष्यामध्ये वाद व्हायला लागले तर येणाऱ्या बाहेरच्या लोकांनी कोणाचा आदर्श घ्यायचा हे कुठेतरी आपण सगळ्यांनी मिळून ठरवून घेतलं पाहिजे. आणि मला विशेषतः संग्राम देसाई साहेब आपल्याला विनंती करायची की आपण याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. ते भल्या भल्यांसाठी संकटमोचक आहेत, तुम्हाला कदाचित माहीत नसतील, ज्यांना माहिती आहे त्यांना सगळंच माहिती आहे. आणि सगळ्यांचे संकटमोचक जरी असले तर 80% राजकारण्यांचे संकटमोचक ते आहेत. अनेक लोक त्यांच्या जीवावर गुन्हे करतात आणि गुन्हे केल्यानंतर हे ज्या पद्धतीनं त्यांना बाहेर काढतात, म्हणजे ज्ञानानं म्हणतो मी. आणि संग्राम देसाईंनी विशेषतः महाराष्ट्राच्या वकिलांमध्ये, गोव्याच्या वकिलांमध्ये ज्या पद्धतीनं एक मोठं स्थान निर्माण केलंय हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बघितलेलं आहे. शेवटी घरकी मुर्गी डाल बराबर असते हे बरोबर आहे, पण ज्यावेळी ज्ञातीतल्या माणसाचं आपण कौतुक करतो, ज्ञातीतल्या माणसाच्या कौतुकासाठी आपण काही कार्यक्रम करतो, त्यावेळी ज्ञातीतला बांधव हा कायमस्वरूपी मोठा राहिला पाहिजे, यासाठी आपण देखील प्रयत्न केले पाहिजे. कोकणातल्या लोकांबद्दल असं म्हणतात की आता ती प्रवृत्ती नाही आहे, पण पूर्वी सांगायचे की कोकणातल्या लोकांची प्रवृत्ती हे खेकड्याप्रमाणे आहे. म्हणजे त्यावेळी देखील सांगायचो जेव्हा माझ्या राजकारणाच्या सुरुवातीला की कोकणातला माणूस हा खेकडा प्रवृत्तीचा नाही, कोकणातला माणूस हा अतिशय दिलदार आहे आणि त्या कोकणामध्ये निसर्गरम्य भागामध्ये आपण राहतो, त्याच्यामुळे आपण देखील दिलदार असलं पाहिजे. आणि म्हणून संग्रामजींना मला विनंती करायची आहे की जो मुद्दा मी ह्या ठिकाणी मांडला त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून पुढाकार घेतला पाहिजे. आणि दुसऱ्या आपल्या कार्यक्रमाचं महत्त्व काय आहे, तर कोण कुठच्या पक्षाचे आहेत आपल्याला माहिती नाही, परंतु ज्ञातीसाठी आपण सगळे एकत्र येतो आणि ज्ञातीसाठी एकत्र आल्यानंतर ज्ञातीला पुढे नेण्यासाठी आपण काम करतो. एक गावठी म्हण आहे, लोक जातीसाठी माती खातात, परंतु जातीसाठी माती खात असताना जातच आमची पुढे आली पाहिजे अशातला भाग नाही. आमची जात, आमची ज्ञाती अशी आहे की आम्ही सगळ्या जाती धर्मांना घेऊन पुढे जातो, ही खऱ्या अर्थानं आमची खासियत आहे. आणि यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र राहण्याचा संकल्प केला पाहिजे. दापोलीचा कार्यक्रम असेल, पुण्याचा कार्यक्रम असेल आणि इथला कार्यक्रम असेल, मनीषनं सांगितलं की मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे, पण मी प्रामाणिकपणानं सांगतो की मी जरी अध्यक्ष असलो तरी पूर्ण नामधारी आहे. मी कधी या कार्यक्रमामध्ये बघत नाही. मनीष जे काय सांगतील त्याला मी मम म्हणतो आणि पुढे जातो, पण मी काही न करता माझा त्या कुठच्याही कामामध्ये सहभाग न असता मला जो तुम्ही मोठेपणा दिलाय त्याबद्दल देखील ज्ञातीचे आणि विशेषतः मनीष दाभोळकरांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या ज्ञातीतल्या लोकांनी जी पुस्तकं लिहिलेली आहेत त्या पुस्तकाचा संच मला सत्कार म्हणून दिला. मनीषजींना मला विनंती करायची आहे की या KPL वर तुम्ही एक पुस्तक लिहा, म्हणजे आपल्या ज्ञातीतल्या कोणाकोणामध्ये कसले कसले कलागुण आहेत हे पुस्तकामध्ये नमूद होईल. हे मी चांगल्या अर्थानं सांगतोय, वाईट अर्थानं घेण्याची काही गरज नाही. तुझ्या अंगात कला किती आहे असं आपण सहजतेनं म्हणतो, त्या अर्थानं मी म्हणत नाही. आपल्या ज्ञातीमध्ये किती मुलं चांगल्या पद्धतीने खेळू शकतात, किती मुलं चांगल्या पद्धतीनं आज राज्याचं नेतृत्व करतायत, जिल्ह्याचं नेतृत्व करतात, शैक्षणिक नेतृत्व करतायत, हे जर त्याच्यामध्ये आलं तर ज्ञातीला कुठेतरी आपल्याला आरसा दाखवता येईल की ही आपली ज्ञाती आहे आणि या ज्ञातीमध्ये एवढे मोठे दिग्गज या संपूर्ण परिसरातनं मोठे झालेले आहेत. शेवटी ज्ञातीचा कार्यक्रम करत असताना मी अनेक माझ्या नातेवाईकांना देखील सांगतो की जात मोठी झाली पाहिजे ही आपली प्रत्येकाची भावना असते, पण माझी भावना स्पष्ट अशी आहे की आपली जात मोठी होत असताना, आपण मोठे होत असताना बाकी सगळ्या जाती धर्मांना मोठं करण्याची ताकद ही आपल्यामध्ये जेव्हा येते त्यावेळी खऱ्या अर्थानं आपली जात किंवा आपली ज्ञाती ही मोठी होत असते. त्यात मी माझं कुटुंब आणि माझा समाज एवढ्यापुरतं जर आपण मर्यादित राहिलो, आम्हाला तर राहूनच उपयोगाचं नाही. म्हणजे मला काय, रणजितला काय, महेशला काय, आम्ही फक्त जात आणि ज्ञातीपुरतं मर्यादित राहिलो तर आमच्याकडनं सामाजिक क्षेत्रातलं काम देखील होऊ शकत नाही. आणि म्हणून ज्ञाती एवढी मोठी झाली पाहिजे की सगळ्यांना बरोबर नेण्याची ताकद, सगळ्यांना मोठं करण्याची ताकद, सगळ्या समाजांना जातींना न्याय देण्याची ताकद ही ज्यावेळी आपल्या ज्ञातीमध्ये निर्माण होईल त्यावेळीच कदाचित आपल्या नातीचं महत्त्व हे बाकीच्या समाजांना देखील कळेल आणि आपल्या समाजाला देखील कळेल. आज पुस्तक लिहिणारेच लेखक आपल्या नातीमध्ये आहे त्याच्यातला भाग नाही. अनेक ज्ञाती बांधव असे आहेत की ज्यांनी राजकारणामधला आदर्श निर्माण केला आहे, सामाजिक क्षेत्रातला आदर्श निर्माण केला आहे, विविध क्षेत्रातला आदर्श निर्माण केला आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांचा आदर्श घेऊन आपली ज्ञाती मोठं करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की ज्ञातीसाठी करत असताना आपल्या ज्ञातीनं बाकीच्या ज्ञातींचा अपमान करू नये, आपल्या जातीनं बाकीच्या जातींचा अपमान करू नये, ही देखील दक्षता आणि हा देखील पूर्णानंद स्वामींचा जो संदेश आहे हा आपण सगळ्यांनी आत्मसात करून पुढे जाऊया, एवढीच विनंती आणि एवढीच सहकार्याची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं करतो. आज सगळ्यांना टी शर्टमध्ये बघितल्यानंतर मला देखील असं वाटलं की मी देखील टी शर्टमध्ये आलो असतो तर बरं झालं असतं. आणि आता टी शर्ट घालू नका, नाही तर असं म्हटलं की ज्ञातीनं स्वतःच्या ज्ञातीतल्या माणसाचे कपडे उतरवले आणि आपले कपडे घातले. त्याच्यामुळे आम्ही राजकारणामध्ये एकामेकाचे कपडे उतरवतो तेवढं बास झालं, तर तुम्ही आज ज्ञातीतल्या माणसाचे उतरवू नका. आणि ज्ञातीतल्या माणसाचं जर कोण उतरवत असेल तर उतरवणाऱ्याचे कपडे तुम्ही उतरवा, एवढी ताकद तुमच्यामध्ये निर्माण करा. त्याच्यामुळे पुन्हा एकदा या कार्यक्रमाला मला बोलवलं, माझा आदर सत्कार केला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि जाता जाता अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की ज्या बांबूच्या शिल्पातनं तुम्ही माझा सत्कार केलात, आज आपला <clears throat> ज्ञातीतला माणूस उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, पण त्यातल्या काही गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत की त्यानं या राज्यासाठी ऐतिहासिक निर्णय काय घेतलेले आहेत. त्यातलं साधं उदाहरण एकच देतो, असे भरपूर निर्णय आपण घेतले, पण ज्या बांबूच्या मोमेंटोनं माझा सत्कार केला त्या बांबूची पॉलिसी देशामध्ये कुठच्याही राज्यामध्ये नाही. ती बांबूची पॉलिसी करण्याचा देशातला पहिला निर्णय हा तुमच्या ज्ञाती बांधवानं घेतलेला आहे. असे अनेक निर्णय आपण घेतले, पण आता बांबूचं दिलं, आता बांबूचे अर्थ रणजितनं हातच जोडले. नाही नाही नाही, मी आता एखादं वाक्य बोललो असतो तर तुम्हाला आश्चर्य वाटलं असतं. बांबू लावण्यासाठी, ऐका मी चेष्टेत नाही माहिती सांगतो, बांबू लावण्यासाठी केंद्र सरकार ही सबसिडी देतं. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारनं एका हेक्टरमध्ये जर बांबू लावले तर 7 लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला होता. तर त्या शेतीच्या क्षेत्रामध्ये देखील आपण सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे. बांबू लावणं हा राजकीय शब्द आपण बाजूला ठेवा, तो आम्ही अनेक वेळा वापरतो. आम्ही तर हा शब्दप्रयोग 20 जून 2022ला देखील खरा करून दाखवलाय. किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही. जे आम्हाला नडतात त्यांना बांबू कसा आम्ही लावतो, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली हे आम्ही दाखवून दिलंय. तो बांबू लावणे हा विषय आपण बाजूला ठेवू, पण ज्या सिस्टीममध्ये ते मोमेंटो तयार केलेला आहे ही कला सिंधुदुर्गशिवाय कुठेही नाही, हे देखील मला मनापासून इथं सांगितलं पाहिजे. आणि दुसरी मला मनीषजींना एक विनंती करायची आहे की हा कार्यक्रम तर आहेच, आपण खेळतो, आपण 3 दिवस एन्जॉय करू, पण असा एक दरवर्षीचा कार्यक्रम ज्ञातीतल्या तरुणाईसाठी आपण ठेवावा की त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून एवढं मोठं झालं पाहिजे की ज्ञातीच्या कार्यक्रमामध्ये मनीष दाभोळकर ज्यावेळी सूत्रसंचालन करतील त्यावेळी त्यांनी असं सांगितलं पाहिजे की वर्षभरापूर्वी ज्यावेळी आम्ही ज्ञातीच्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा कार्यक्रम घेतला होता त्यातली 50 मुलं स्वतःच्या पायावर उभं राहिली आणि त्यांनी 1 कोटी रुपये आपल्या ज्ञातीला दिले. तर अशा पद्धतीची एक सिस्टीम आपण सगळ्यांनी मिळून सुरू केली पाहिजे. एखादा दुसरा माणूस मोठा झाल्यानंतर आपण छोटा होतो ही जर संकल्पना कोणाच्या डोक्यामध्ये असेल तर ती आपण काढून टाकावी, एवढीच कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं सामंत सरांचं कौतुक करत असताना त्यांना देखील धन्यवाद देतो की आपण आम्हाला सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी मनीषच्या माध्यमातून जी संकल्पना आखली होती त्याला खऱ्या अर्थानं यश आलंय, हे मनपूर्वक आमच्या सगळ्यांच्या वतीनं सामंत सरांना आणि मनीषजींना सांगतो, त्यांचं देखील कौतुक करतो. आणि ज्ञातीच्या उद्धारासाठी तुम्हाला ज्यावेळी आवश्यकता वाटेल त्यावेळी मी तुमच्या सोबत आहे, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.